गणपती बाप्पा मोरया. जय श्री स्वामी समर्थ. आज मी संकष्टीसाठी शाबु वडे बनवणार आहे. त्यासाठी मी हे काल रात्री साबुदाणे भिजत घातले होते. हे मस्त असे छान भिजून फुललेत. हे बघा किती छान भिजलेत. आणि शाबू वड्यासाठी मी जे ओला मसाला आपण करतोय त्यासाठी ओला मसाला करतो तो दाखवतो तुम्हाला, म्हणजे त्याचं वड्याचं वाटण तुम्हाला मी दाखवतो. त्यासाठी मी जिरे घेतलेत, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतले, हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि हा बटाटा घेतलेला आहे शाबू वड्यासाठी. तर तुम्हाला मी हे आता सगळे कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं मी बारीक वाटून घेणार आहे, बटाटे सोडले तर. हे असं मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आता ही भिजवलेली शाबू आपण हाताने छान असे एकजीव करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये जो वाटलेला मसाला आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे. आता चवीनुसार याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं. आता थोडीशी साखर घालायची याच्यामध्ये. आता हा उकडलेला बटाटा पण याच्यामध्ये कुस्करून घ्यायचा आहे. आता हा बटाटा आपण याच्यामध्ये स्मॅश करून घातलेला आहे. आता याच्यामध्ये एक वाटी आपण शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि आता हे सगळं आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान एकजीव मळून घ्यायचं. याच्यामध्ये थोडा मी लिंबू पिळून घेतो, छान चव येते लिंबूमुळे. अशा पद्धतीने हे छान मळून घ्यायचं आहे आणि याचे आपण आता गोळे तयार करायचे आणि मस्त असं डीप फ्राय करून घ्यायचं. आता असे वडे करून घ्यायचे. आता तयार मिश्रणाचे हे वडे असे करून घेतलेले आहेत. आता आपण याला डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि इकडं मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे तेल आपण जास्त गरम करायचं नाही आहे. आपण आता हे वडे फ्राय करून घेऊया. आता हे आपले वडे फ्राय होत आहेत. आता हे कुरकुरीत असे वडे आपण तळून घेतलेले आहे.
असे मस्तपैकी आपण सगळे वडे तळून घ्यायचे आहेत कुरकुरीत आणि मग ताव मारायचा आहे. आता हे छान आपले वडे तळलेले आहेत कुरकुरीत. आपण त्याला काढून घेऊया प्लेटमध्ये. आता मस्त आपले उपवासाचे शाबु वडे तयार झालेले आहेत. आता हे गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून आपण ही गणपती बाप्पासोबत आता हे खायला घ्यायचं आहे. तर बघा हे उपवासाचे शाबु वडे किती छान झालेले आहेत. आता हे दही आणि शेंगदाण्याचे कूट घालून वड्यासोबत खाण्यासाठी मी चटणी तयार केलेली आहे. आता ह्या वड्यासोबत ही चटणी आपण खायची आहे.
मस्त आपले गरम गरम शाबू वडे तयार झालेले आहेत. अशा चटणीसोबत आपण छान असं खायचं आहे. वाव, मस्त झाले शाबू वडे, मस्त गरमागरम शाबू वडे.